नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात वाढ, डी ए डी आर सोबत मिळणार हे नवीन सात लाभ वाढणार. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात ही मोठी भेट मिळणार. हे सात नवीन लाभास डी ए आणि डी आर ही वाढणार. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, ही नवीन वर्षाची सुरुवात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई मदत आणि वाढ करण्याची घोषणा केली आहे. नुकतीच किंवा नुकत्याच झालेल्या माहितीनुसार प्राप्त झालेल्या माहितीनुसार सरकार इतर सात फायदेही कर्मचाऱ्यांना देणार आहे. या नवीन लाभामुळे कर्मचाऱ्यांना चा महागाईला सामना करणे सोपे जाईल. त्या अगोदर आपण डी ए आणि डी आर हाईक म्हणजे काय हे समजून घेऊया. महागाई भत्ता म्हणजे डी ए, महागाई सवलत म्हणजे डी आर. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना मिळतो, डी आर हा पेन्शन धारकांना मिळतो. ही सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या पगार किंवा निवृत्ती वेतनात एकत्र दिली जाणारी रक्कम आहे. महागाईचा प्रभाव कमी करणे आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवणे हे मुख्य महागाई भत्त्यांचे उद्दिष्ट असते, जेणेकरून कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधरेल व त्यांचे चांगले जीवनमान सुधरेल. डी ए आणि डी आर वाढीचा प्रभाव असा असेल. चला तर पाहूया प्रभाव. यावेळी सरकारने डी ए आणि डी आर यामध्ये यावेळी तीन टक्के वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता त्रेपन्न टक्क्याहून छप्पन टक्के होणार आहे. ही वाढ महागाई इंडेक्स निर्देशांकानुसार करण्याची घोषणा सरकारने केली आहे. ही वाढ एक जानेवारी पासून लागू होणार असून लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा थेट फायदा होणार आहे. यामुळे महागाई भत्ता वाढ होणार आहे. डी ए आणि डी आर वाढीचा परिणाम चला तर पाहूया. डी ए आणि डी आर वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळतील. ते कोणते फायदे मिळतील ते पाहूया. आर्थिक स्थिरता, महागाई भत्त्यात वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा होईल आणि पगारात चांगली वाढ दिसून येईल. सरकारी कर्मचाऱ्याचे जीवनमान सुधरेल. महागाई भत्ता कमी परिणाम म्हणजे महागाई भत्ताचा कमी परिणाम, त्यामुळे महागाई वाढीमुळे होणारा आर्थिक भार कमी होण्यास मदत होईल. पेन्शनधारकांना दिलासा. पेन्शनधारकांना ही डी आर मिळाल्यामुळे अतिशय महत्वाची रक्कम मिळाल्यामुळे त्यांची आर्थिक स्थितीही सुद्धा मजबूत होईल आणि मानसिक पेन सॉरी मासिक पेन्शन मध्ये वाढ होईल. बचतीत वाढ, अतिरिक्त उत्पन्नासह कर्मचाऱ्यांची बचत वाढू शकतील. पगारातही वाढ झाल्याने कर्मचाऱ्याची बचत करण्याची इच्छा निर्माण होऊ शकते आणि आर्थिक बचत होऊ शकते. राहणीमान सुधारणा, उत उत्पन्नाचे अधिक उत्पन्नाने जीवनमान सुधरेल, त्यामुळे राहणीमानाचा दर्जा सुधरेल. सरकारने सात नवीन फायदे दिले. चला तर पाहूया सात फायदे. सरकारने दिलेले फायदे केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबियासाठी महत्वाचे आहे. एक, आरोग्य विमा. सरकारी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांसाठी ही एक नवीन आरोग्य विमा योजना सुरू केली असे आहे की ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना प्रीमियम वर अधिक संरक्षण मिळेल. विम्यामुळे कर्मचाऱ्यांना मदत होईल. घर भाडे भत्ता. कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या राहते शहराच्या दर्जानुसार एच आर ए मिळेल, त्यामुळे घर भाड्यांचा बोजा कमी होईल. प्रवास सवलत वाढ. प्रवास भत्ता वाढवण्यात येणार आहे आणि आला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामावर आणि वैयक्तिक प्रवासावर अधिक खर्च करेल. मुलांचे शिक्षण भत्ता. सरकारने मुलांच्या शैक्षणिक भत्त्यात सुधारणा केली आहे, ज्यामुळे त्यांच्या मुलांचा शैक्षणिक खर्च आणि त्यांना सोपे जाईल उचलणे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांना चांगल्या विद्यालयात प्रवेश घेता येईल. पाच, सेवानिवृत्ती लाभ. ग्रॅज्युएटी आणि रजा रोखीकरण यासारख्या सेवानिवृत्तीचे लाभ मर्यादा वाढवण्यात आली आहे, त्यामुळे ग्रॅज्युएटीचा चांगला फायदा निवृत्तीच्या वेळी हमखास मिळणार आहे. सहा, कर्जावरील सबसिडी. घर कर्मचाऱ्यांना घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी कर्जावर सबसिडी दिली जाईल. या महत्त्वाच्या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे स्वतःचे वाहन किंवा स्वतःचे घर प्रत्यक्षात साकार होणार आहे. सात, विशेष बचत. काही विभागातील कर्मचाऱ्यांना विशेष बोनस आहे. सातवी, महागाई आहे आणि या महागाई वाढीमुळे बोनस जाहीर केला आहे. काही विभागातील कर्मचाऱ्यांना विशेष बोनस जाहीर करण्यात आला आहे. हे बोनस कर्मचाऱ्यांच्या बेसिकवर अवलंबून आहेत. काही ठराविक लोकांनाच हा देण्यात येतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.